बबनराव लोणीकर हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत बबनराव लोणीकर साहेबांना माझी विनंती आहे तेही एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आहे शेतकऱ्यांच्या मुलाविषयी शेतकऱ्याविषयी असं वक्तव्य करताना त्यांना लाज कशी वाटत नाही हा माझा प्रश्न आहे कारण जर असं म्हणलं जात आहे त्यांनी काय मग त्यांचं बघितलं बऱ्यापैकी टी व्हीला पण काल रात्री कुठंतरी होते की बबनराव लोणीकर म्हणतात की आमच्या पैशाच्या जेवावर तुझा बाप जिवंत आहे ज्या मुलांना किंवा तो ह्या ही जी कार्टे बसून बोलत आहेत ही ज्यांचे कसं असं एवढं जेवढं असं बेताव वक्तव्य करायचं काम जे करतात त्यांना एक तर सत्तेचा माज आहे किंवा यांना सत्तेची मस्ती आहे यांची मस्ती जिरवायला लोकांना वेळ लागणार नाही लोक याचा हिशोब नक्की करतील यांना जी आता सत्ता आली परत निवडून आल्यामुळे त्यांना तसं माज आहे आणि सत्तेत बसलेलं यांचं सरकार असल्यामुळं यांना हे एवढा जी चढलेला माज उतरायला लोक कमी करणार नाही अपेक्षा आपण करणं स्वाभाविक आहे आपण आपण काय करू शकतो यांच्या कोण अपेक्षाच करू शकतो यांनी असं केलं पाहिजे पण हे असं करणार का हे यांचं काहीच करत नाही हेनीच बोलायला लावायचं हे काय काय बोलतील काय काय नाही काही लोक पाळलेलेच आहे तसं हे बोलतात मुख्यमंत्री महोदय याच्यावर काही कारवाई करणार नाहीत मुख्यमंत्र्यांना याची सहमती आहे का हे करणार नाही कारण असं बोलणार जर समर्थनच असलं पाहिजे कसं बोलतात यांच्यावर साधक यांनी दिलगिरी सुद्धा व्यक्त केली नाही आतापर्यंत माझ्या माहितीनं एवढं शेतकऱ्यांच्या मुलाला कारट्या म्हणलं जाते तुम्ही शी तुझे आई बाप आमची आम्ही पेन्शन देऊ तुम्हाला उपकार करता का देता मतासाठी लाचारी पत्कारा लावायचं काम करताय का तुम्ही आम्हाला आमच्या शेतकऱ्यांच्या मुलाविषयी तर तुम्ही आम्हाला लाचार समता देत आहे तुम्ही त्यांचा अधिकार आहे या भारत देशामधील जेवढे काही पेन्शनदार शेतकरी आहेत ते अन्नदाता आहे सर्व शेतकऱ्यांच्या जीवावरही भारत देशात एवढं अन्न उत्पादन होत आहे आणि ते आपण एक्सपोर्टला सुद्धा जातो ते शेतकऱ्यांच्या जेवावर अशा या मायबाप शेतकऱ्यांना जर हे असे वक्तव्य करत असतील तर यांना यांचं बेताब वक्तव्य म्हणजे पूर्ण संपवून ह्यांची मस्ती उतरवली पाहिजे